करत आहोत छोलेची भाजी. रात्रभर भिजू घातलेले हे छोले, या छोल्यामध्ये थोडेसे आपण तेजपत्ता टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊयात. पण ह्या भाजीसाठी वापरतोय कांदा, एक कांदा, एक टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर, थोडीशी कढीपत्ता. आता आपण टाकतोय कांदा. कांदा छान लाल होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. यानंतर आपण टाकतोय थोडासा कांदा लाल झाल्यानंतर टोमॅटो. अगदी सोप्या पद्धतीने सरळ आपण ही भाजी करत आहोत. त्यानंतर आपण टाकतोय कढीपत्ता, थोडासा लसूण, थोडासा अद्रक, 2 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकतोय. उरलेली कोथिंबीर आपण नंतर टाकूया. यानंतर आपण टाकतोय थोडेसे छोले. हे पण चांगले आपण तेल टाकून भाजून घेऊया. थोडी भाजी घट्ट होण्यासाठी आपल्याला ह्या छोल्यांचा वापर करायचा आहे. कुठल्याही प्रकारचा काळ्या मसाल्यांचा वापर न करता, खडे मसाल्यांचा वापर न करता साधी सोपी अशा पद्धतीने आपण छोल्याची भाजी करत आहोत. इथे आपण हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेत आहोत, जेणेकरून बारीक ह्याची पेस्ट होईल.
किंचित आपण भाजलेले धनेपूड आणि जिरेपूड याचा वापर करत आहोत. या ठिकाणी आपण हे छोले यामध्ये टाकत आहोत. आपण थोडंसं गरम पाण्याचा वापर करत आहोत. थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. थोडंसं आहोत. या पद्धतीने छोलेची भाजी तयार केली. आपण पहिलं आपण देवाचा नैवेद्य काढून ठेवणार आहोत. या पद्धतीने आपले छोले भटुरे तयार झालेले आहेत. हे गरम गरम अशा पद्धतीने छोले भटुरे तयार झालेले आहेत.